जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनलच्या. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये हवामान अंदाजाबद्दलचे ते थोडीशी माहिती आपण बघणार आहोत मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला डेली हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला काय करायचं बघा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी ती पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जिथे स्क्रॉल करा, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज जे ते मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चढायला जिथे सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, मागच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये बघा मित्रांनो पावसाचा अंदाज जो तो कमी झाला व आणि पाऊसही खूप कमी झाला आणि आणि व बऱ्याच ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने शेती क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला. त्यानंतर मात्र यावर्षी तरी पाऊस कसा राहील याबाबत अनेक जणांना च्या मनामध्ये जे प्रश्न जे ते निर्माण झाला आहे. बघा मित्रांनो, कारण यावर्षी पाऊस चांगला होणे खूप गरजेचे आहे. तसे पाहायला गेले तर यावर्षी हवामान विभागाच्या माध्यमातून चांगला मान्सूनचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यासोबतच आता जगातील काही प्रमुख हवामान संस्था व भारतीय हवामान विभागाने महत्त्वाची माहिती दिली असून त्याच्यानुसार आता चांगल्या मान्सूनचे संकेत मिळू लागल्याची माहिती देण्यात आली आहे. चांगल्या मान्सून मान्सून मिळालेले संकेत बघूयात आता. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रशांत आणि हिंदी महासागर चांगल्या पावसाकरिता अनुकूल वातावरण दिसायला लागले असून मान्सूनच्या पहिल्याच महिन्यातच अल निनोची परिस्थिती संपुष्टात येईल अशा प्रकारचा अंदाज जगातील सर्वच हवामान संस्थांनी वर्तवलेला होता. परंतु आता काही आठवड्यातच ला निना परिस्थिती तयार होऊ लागली. त्यासोबतच आता अमेरिकेतील हवामान संस्था व ऑस्ट्रेलियातील संस्थांनी प्रशांत महासागरातील काही भागात पृष्ठभागावरील तापमानात वेगाने घट होत असल्याचा दोषास पुष्टी दिली आहे. त्यासोबतच भारतीय हवामान खात्याच्या माध्यमातून देखील भारतीय उपखंडातील परिस्थिती पावसाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक बदल होत असल्याच्या परिस्थितीला दुजोरा दिला आहे. आणि म्हणजे हिंदी महासागराच्या पश्चिमेकडील क्षेत्रामध्ये सागरी पृष्ठभागातील तापमान पूर्वेकडील क्षेत्राच्या तुलनेत उष्ण होऊ लागले आहे व अशा परिस्थितीत नैऋत्य दिशेकडून भारताकडे येणाऱ्या कमी दाबाचा हवामान स्थिती वाढेल व नंतर त्याला चांगला पाऊस होईल असा अंदाज येथे वर्तवण्यात आला आहे. भारतामध्ये कधी होईल मान्सूनची एंट्री ते बघूया. भारतामध्ये नैऋत्य मोसमी पावसाची प्र प्रत्यक्ष एंट्री होण्यासाठी आणखी काही दिवस लागण्याची शक्यता आहे. मोसमी वारे हळू म्हणजेच मन मंद गतीने जेथे मार्गक्रमण करण्याची शक शक्यता असून बंगालच्या खाडीत अंदमान निकोबारच्या दक्षिणेकडील ग्रेट निकोबारमध्ये मान्सून धडकण्याच्या तारखेस जिथे अजून चार दिवस बाकी आहेत. अजून देखील त्या ठिकाणी मान्सूनला पूरक परिस्थिती नाही. या बेटांवर पंधरा मेला मेला मान्सून आल्यानंतर वीस मेपर्यंत उत्तरेकडील भागात माये पर्यंत क्षेत्र मान्सूनकडून व्यापले जाते आणि त्यानुसार आता भार भारतीय हवामान संस्था व खाजगी संस्थांच्या माध्यमातून केरळमध्ये मान्सूनचे आगमन कधी होईल यासंबंधीच्या आडाखे बांधण्यात येत आहे आणि पुढच्या आठवड्यातील त्याची तारीख जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक अँड नक्की करा मित्रांनो आणि आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्र, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.